श्री गजानन महाराजांच्या prakat दिनानिमित्त देऊळगाव राजामध्ये परंपरेनुसार दिंडीमध्ये पालखी मिरवणूक होती आणि याच मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी मी सकाळ सकाळीच देऊळगाव राजामध्ये पोहोचलो. जेव्हा आम्ही इथे पोहोचलो तेव्हा दिंडी ही कमिटी चौकामध्ये होती आणि हे दिंडीचं दृश्य किती भारी, अगदीच लहान लहान मुलं, सर्वच आजोबा आजी, वेगवेगळ्या भागातून आलेले सर्व टाळकरी भजनी मंडळी मोठ्या उत्साहाने या दिंडीमध्ये सहभागी झाले होते आणि याच्यामुळे या दिंडीची शोभा वाढली होती. देवाचं नामस्मरण होत होतं आणि हे खरंच अनुभवण्यासारखं होतं. इकडे या दिंडीमध्ये मला माझे फॉलोअर सुद्धा भेटले आणि ते म्हटले, दादा आजचा सुद्धा व्हिडिओ बनव. म्हटलं नक्कीच मित्रांनो. आणि नंतर ह्या मावशी तर म्हटल्या, सचिन आज व्हिडिओ बनवून अख्ख्या महाराष्ट्राला आपल्या देऊळगाव राजाची संस्कृती आणि परंपरा दाखव. आणि त्यानंतर ह्या देऊळगाव राजातील सर्व माता भगिनींनी टाळाच्या, मृदुंगाच्या आणि ढोल ताशाच्या आवाजावर एवढं काय सुंदर नृत्य इकडे केलं ना, ते खरंच पाहण्यासारखं होतं.
नामरूपे भेटी नित्य.
आणि इकडे श्रींच्या पालखींचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची प्रचंड गर्दी झाली होती. आणि जेव्हा मी इकडे श्रींच्या चरणी माथा टेकून दर्शन घेतलं ना, आई शपथ संकटमुक्त झाल्यासारखं वाटलं. इकडे लहान बंधू कृष्णा भेटला आणि ही सर्व सेवाभावी मंडळीसुद्धा आपले फॉलोअर्स होते, यांना भेटून लय भारी वाटलं. हा इकडे हा शंखाचा आवाज, श्री गजानन माऊलींचे ते नामस्मरण, सगळेजण एकदम ह्या दिंडीमध्ये दंगून गेले होते आणि माझ्यासाठी हा एक विलक्षण अनुभव होता.